राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बसलो आता निवांत जरा घरामध्ये. ह्या टायमाला आमच्याकडे काही कामही नाही राहते, ऊनही भरपूर झालं बाहेर. आणि आदित्यला झोपावलं आहे, आदित्यची आई थोडी बाहेर गेले. चला मग आता बसलोय आपली कोरडवाहू शेती, बसलोय निवांत आता जरा सावलीला.
आमच्या गावची यात्रा आहे आज, तर यात्रेसाठी आम्ही सगळं आयुष अनुश्री आम्ही चाललो यात्रेला. आता मारुती दादाला पण आपण फोन करू आणि बोलवून घेऊ, नाही का आहेत का नाही घरी, फोन करून बोलू.
फोन कोणता फोन आला कडे? हो बरं, कोणता फोन आला आहे? हा हॅलो,
राम राम, जय आदिवासी.
राम राम, जय आदिवासी. हा काय म्हणता?
आज घरीच आहेत का कुठं जाणार आहेत?
हा काय काम होतं काय?
यात्रा आहे आज आमच्या गावची, या ना यात्रेला या.
हा हा जत्रा ना, हा जत्राचा मला माहीत झाला. आता एक दोन मित्रांनी केला होता फोन, आणि तुम्ही पण केला आता फोन. हा मग आता बरं येईल येईल बोल्या, चालेल चालेल चालेल. हा काठी किती वाजता निघणार आहे?
काठी आहे ना तीन साडेतीनला निघाल,
बरं बरं बरं, तो मग आदित्यची आई येईल. आलो मी दोन अडीच वाजता.
तोपर्यंत या निघून, मग टाइम परत उशीर होईल नाही का.
बरं बरं बरं, चालेल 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 चालेल. हां हां हां, बरं बरं. तर दोस्तांनो आता भरपूर गाड्या चालल्या ती आणि आपण इथं थांबलो आहे. आता आपले जे मित्र आहेत ते किसन पिचड, ते पण आलेत पा. ते त्यांनी सांगितलं होतं इथे येईल ना, मग आपण तिथे येऊन थांबलो आहे. ते पार पोरा सोरांसहित आले ते पा. तर चला आता आपण कवाशी निघालो होतो?
आताच पाच मिनिटं लागत होती यायला नाही का.
हा तुम्हाला काय जवळ यायला लागत आहे, पुलापासून येतं ना.
हा जवळ येत ना.
चला मग आता आम्ही आलो आहे, रामदास आम्ही सगळे आले, पोरले आणलाय ना.
हा पोरेली आणलं का आयुष इकडं माग आणि मुलगी अनुश्री ती शाळेवर गेले ना.
आणि ताई कुठं? ताई गेल्या? बरं बरं बरं, चालेल चालेल. चला मग जाऊ, निघत निघत होतो. हा काठी नाही निघाल ना अजून?
बरं बरं चला ना, आता निघालीच असेल काठी, साडेतीनला निघणार होती ना.
बरं चला मित्रांनो, आता एकदम जवळ आलो आहे आपण. आता काठी मिरवणूक, भव्य काठीची मिरवणूक ही पिंपरकण्याची मी आपल्याला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये.
चल बसा माग.
तर दोस्तांनो आता आपण पिंपरकणे या गावामध्ये पोहोचलो आहे. बरीचशी माणसं आता काठीची मिरवणूक चालू आहे, तिकडंच व्यस्त असतील. हळूहळू आता यात्रा भरायला सुरुवात झाली. समोर दुकानं लागल्यात, हॉटेल आहेत काही.
आणि आपण आता या ठिकाणी आलोय, इकडंच ही यात्रा भरते मित्रांनो. तर दोस्तांनो, आता आपण या मंदिरापाशी आलोय. हरजी बाबांचं मंदिर आहे, हरजी बाबांची यात्रा राहते इथं. तर चला आता प्रथम आपण हरजी बाबांचं दर्शन घेऊन आणि मग जिकडे मिरवणूक चालेल ना त्या मिरवणुकीला जाणार आहे, ती काठीची मिरवणूक, भव्य मिरवणूक. तर हरजी बाबांच्या दर्शनाला गेलोय आपण आता इथं. हे आहेत हरजी बाबा. हरजी बाबा कोणते?
गोमाजी बाबा.
गोमाजी बाबा आणि हरजी बाबा.
कर बापा,
रामागे दर्शन,
घे खाली खाली वाका असा कर बापा, हात थोडा असं, डोका ठेव खाली, ठेव डोका.
रामदास ओमकार इकडे दर्शन घेतात. तर ह्या <clears throat> यांची ही यात्रा हरजी बाबा गोमाजी बाबा यांची. तर मित्रांनो, हे मंदिर ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस छोटं होतं, पण आता ग्रामस्थांच्या सहकार्यातून हे मंदिर एकदम सुंदर झालं आहे. तर ग्रा ग्रामस्थ पिंपरकणे यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आहे. पोरांना खेळण्यासाठी जम्पिंग यांचं पण इथं स्टॉल लागला आहे मस्त. तर पोरा आनंदाना खेळत जाते आणि बरीचशी म्हणजे पब्लिक आता काठीकडे गेले, त्याच्यामुळं आता इथं गर्दी थोडी कमी आहे. नंतर काठी ज्यावेळेस या देवा येईल ना इकडं भरपूरच गर्दी होईल. असं या निसर्गरम्य परिसरामध्ये मौजे पिंपरकणे अकोले तालुक्यातील इथं आज ही हरजी बाबा आणि गोमाजी बाबा यांची यात्रा, दुकाना बिकाना भरपूरच लागलं तिकडं हॉटेल या ठिकाणी. आता यात्रा म्हणली का गोडी शेव, जिलाबी, पावडा सगळ्याच दुकानं हॉटेल आहेत मित्रांनो. काही पोरांची खेळणे, यानंतर अजूनच गर्दी वाढण्याची शक्यता आहे. तर आता पोरांसाठी गोडी शेव घ्यायचं काम चालू आहे. गोडी शेव घेतली कितला घेत के कशी पावशेर आहे?
हा गोडी शेव घेतो ना, चाळीस रुपये पावशेर आहे.
चाळीस रुपये पावशेर आहे.
खाऊन पाहू ना कसे गोड आहे का कसे आहे नाही का.
हां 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 मस्त गोड आहे ना. <laughs> तर चाललं असू द्या.
हम्म.
चला आता पोरांसाठी खाऊ घेतला इथं थोडासा. तर यात्रा म्हणले का पोरांची हाऊस जास्त राहते. तर काही गोडी शेव घेतली होती आणि रामदास आणि ओमकार यांनी पावडं घेतलं ती आणि ते पावडं खात होती. रामदासला गोडी शेव नाही आवडत, तो पावडा खातोय. मिरची नकारे खाऊ तिखट लागलो का. आता ह्या रामदासचा आणि ओमकारचा चालाय नाश्ता पावड्याचा. आणि हळूहळू आता गर्दी वाढायला सुरुवात झाली. पण मग आता गावामध्ये काठीची मिरवणूक चालेल ना, त्याच्यामुळं मग सगळे तिकडे जातात.
पण आता संध्याकाळी इथं जास्तच गर्दी राहील, कारण ह्याच मैदानावर संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम राहतोय. मिरवणूक झाल्यानंतर जेवणानंतर तमाशाचा कार्यक्रम इथंच राहतोय. तर इकडं आता पोरांचं काही खेळ चालू आहेत, खेळणे राहटा वगैरे अशी येतात आता हळूहळू. इकडं नूडल्स चायनीजचं पण दुकान लागलं आहे पहा. भरपूर दुकानं पण वाढतील आता उद्यापर्यंत. दोस्तांनो, आमच्या या यात्रेमध्ये इथले स्थायिक गावकरीसुद्धा काही व्यवसाय करतात. पाववडा, वडापाव आणि आता त्यांची पाववडा काढायची ती तयारी चालू आहे. कुठला आपण?
अं, डोंगरवाडीचे आहे आम्ही.
डोंगरवाडीचे ना? प्रत्येक जत्राला हॉटेल राहते का?
हो, प्रत्येक यात्रेला जातो आम्ही नाही का, जिथे तिथे माहिती होईल तिथे जातो नाही का आम्ही.
आणि ह्या ताई, ह्या ह्या कोण आहेत तुमच्या?
बायको.
हां, मिसेस. हां, मिसेस म्हणजे बायको बा. तर ह्या ताई आहेत ना मित्रांनो. हां, ताई इकडे फिरा. तर आपण जो ममता मावशी भांगरे यांचा जो व्हिडिओ बनवला होता, त्यांची मुलगी आहे, तर त्यांनी मला ओळखला. मग आपण इकडे आलो आहे. आता त्या पण कलाकार आहेत आणि ह्या पण कलाकार आहेत, आचार्याचं काम करतात. आणि इकडं इकडं नूडल्स चिल्ली का, सोयाबीन चिल्ली, हा चायनीज, इकडं चायनीज त्यांचंच हॉटेल आहे.
चायनीज
तर भरपूर मोठं हॉटेल आहे इकडं मित्रांनो.
पूर्ण बॅनर बिनर सगळ्या.
हा, बॅनर बिनर सगळं. आता प आता म्हणजे असं जत्रालाच फिरता राहतात ना तुम्ही?
हो, पूर्ण आता जिथे यात्रा तिथे आम्ही येतो नाही का, यात्रा यात्रेला.
हां हां, चालेल चालेल. <clears throat> तर आहे त्यांचं एक छोटीशी सुविधा मस्तपैकी. तर चला आता आम्ही काठीका जातो. हा, तर चालता येऊ का? आणि यात्रा म्हणली का हॉटेलं, दुकानं यांच्याशिवाय यात्रेला शोभा नाही. आणि चला, काही व्यावसायिकांच्या हाताला दोन पैसे पण भेटतात, एवढंच त्यांच्या प्रपंचाला तो हातभार लागतोय. या ठिकाणी छोटासा म्हणजे रहाटासारखा गाड्या बिड्या राहतात, तो आता फिरता, ते पण दुकान आलं आहे. हे बा, तर अशा पोरांसाठी हौसेच्या म्हणजे काही राहट वगैरे राहतात ती. आता ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस एवढं म्हणजे सुविधा नाही राहायची, पण मग आता भरपूर सुविधा झाली. आता आयुष ते बसले त्याच्यात बारीक पोरं. अजून गर्दी कडे कमी आहे थोडीशी. आता उद्या संध्याकाळपासून जास्तच गर्दी होईल. असा हा यात्रा वस्तू मित्रांनो. हे बा, भरपूर काही कटलरी साहित्याचं दुकान अजून बाकी आहेत. हा तमाशा कोणचा आहे हो आज?
तमाशा तमाशा नाही ना माहीत, नाव नाही माहीत, नारायणगावचा आहे.
माहीत नाही का? तर संध्याकाळी इथं हा नारायणगावचा तमाशा इथं. असे भरपूर यात्रेच्या निमित्तानं व्यावसायिक व्यवसाय करतात आपला. हे तुमचं आहे का? तुम्ही कुठल्या? लाडगावचे, म्हणजे आपलीच माणसं आहे ती. पण प्रत्येक जत्रामध्ये राहता का तुम्ही? चला, आमच्या गावाला आहे बरं का, शेलविऱ्याला. हा चालेल चालेल. हां, कसं धंदा होतोय ना? हां, चालेल चालेल. <coughs> गोळा खायचे ना? चला आता इकडं गोळा पोरांची हाऊस राहते गोळा.
तिकडे सांग म्हणा, लंबाई तिकडे फिरून बोल.
हा केवढ्याला गोळा आहे हो?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला ना? चालेल आता.
मी तुमचा सबस्क्रायबर आहे ना युट्यूबला.
हा हा हे आमचे सबस्क्रायबर्स आहेत मित्रांनो, हा गोळेवाले.
हा मग.
बोल ना आता, नाही मग देणार नाही.
हा तर पोरं आता गोळा खाते
हा
हा
ती.
नाही गोळ्या
लहानला नाही द्यायचा का? लहानला दे ना.
नाही गोळ्यावर टाकून देतो.
चला आता गोळा खात्यात पोरा इकडं, बर्फाचा गोळा एकदम मस्तपैकी.
नाही खा ना. हा शिरा आहे बा.
होय होय की?
फेमस झालो पाहिजे यार का युट्यूबला आपण.
हा
आपले कस्टमर वाढले पाहिजे युट्यूबला, आपण फेमस झालो पाहिजे आपल्या भागात.
चालेल ना. हा वाढतील ना. हा चालेल ना, चालेल.
रांदा बोलला आपला दररोज राहते
दररोज राहते का? दररोज बोललो येतो कधी कधी आम्ही.
आणि आपली ओळख आहे ना आता, तुला ओळखीत नाही का
तर गोळ्यावाले सुद्धा आपले सबस्क्रायबर्स आहेत.
मग?
चला आता
नाही का?
घेणार रामा
घे घे रामा. आता रामदासने गोळा घेतलाय. हा तो बा इकडे फिर, इकडे फिर.
त्याची गाठी
हा मग त्याच्यावर राहते ना.
आणि अशा प्रकारचा बारीक पोरांच्या आवडीचा हा बर्फाचा गोळा मोठी माणसं पण आवडीनं खातात ह्या.
मला आडा पुलो करावं चालू
आणि समोर आपल्याला काही बॅनर लावलेले दिसतात पहा. हरजी बाबा, गोमाजी बाबा यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस सहर्ष स्वागत ग्रामस्थांच्या वतीनं, काही यात्रा कमिटी हे बॅनर. कारण ग्रामस्थांचे आभार मानावंच लागत आहे. कारण मित्रांनो सगळ्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून, तरुण मित्रांच्या सहकार्यातून हा अकोले तालुक्यातील पिंपरकणे गावातील खूप मोठा असा यात्रा उत्सव. चला आता आपण जिकडं काठीची भव्य मिरवणूक आहे तिकडे जाणार आहे, ती तिकडे चालू आहे आता गावामध्ये आपण. पहा समोर बँड यांच्या गजरामध्ये या हरजी बाबांची आणि गोमाजी बाबांच्या या काठीची भव्य मिरवणूक या गावातून आता निघाली. आणि भरपूरच तरुण मित्रमंडळ या ठिकाणी हजर आहे. बाहेर गावावरून सुद्धा भरपूर पाहुणे येतात इकडं, भरपूर गर्दी आहे. आता समोर ती मिरवणूक आता पूर्ण गावातून आणि हरजी बाबाकडे जाणार आहे.
केवढा मोठा हा जल्लोष आमच्या तरुण मित्रमंडळांचा, खूप मोठा जल्लोष, खूप मोठा मित्रांनो. अनेक तरुण तरुणी, आमच्या माता भगिनी, वयोवृद्ध सगळीच बारीक बारीक पोरा घेऊन या यात्रेमध्ये, या काठीच्या भव्य मिरवणुकीमध्ये हजर आणि हा आनंद लुटताना खरंच मित्रांनो आमच्या गावरान भागामध्ये अजूनही ही संस्कृती मोठ्या प्रमाणात जपली जाते. धार्मिकतेची आणि एकीचं हे प्रतीक आहे. या यात्रेच्या निमित्तानं सगळेच गावकरी एकत्र येतात, पाहुणे मंडळी आणि आमच्या तरुण बांधवांचा सगळ्यात मोठा हा आनंद व्यक्त करण्याचा उत्सव मित्रांनो हा पहा. आणि एक आमचं अकोले तालुक्यातील खेडेगाव असणारं पिंपरकणे गाव, अभिमान वाटतो मित्रांनो, खरंच अभिमान वाटतोय. का या ठिकाणी जत्रासुद्धा लय मोठी होते, तिथला आखाडासुद्धा या तालुक्यात गाजलेले आहे. कारण मी या ठिकाणी ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस यात्रा राहायची, पण आता यामध्ये अनेक मोठं मोठं बदल घडून आणलं ती ग्रामस्थांनी आणि उत्सव हा मोठ्या आनंदात साजरा होतोय. ही काठी आणि हे जे छायाचित्र मी टिपितो ना मित्रांनो, हे एका इमारतीवरून पहा केवढा जनसमुदाय, अफाट जन जनसमुदाय आहे मित्रांनो, भरपूर जनसमुदाय पहा. अक्षरशः खाली काठीच्या आवारामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नाही पहा. पाठीमागून सुद्धा भरपूर माणसं येते. जेवढं आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे तेवढंच मी दाखवतोय. आणि सुंदर असं हे आमचं पिंपरकणे गाव, निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारं घरं, कौलारू, काही पत्र्यांची घरा, किती मस्त वातावरण आहे मित्रांनो. संध्याकाळचा चार पाचचं वातावरण आहे ह्या, चार पाच वाजायचा. आणि आम्ही पण या काठीच्या मिरवणुकीसाठी मोठ्या उत्साहात हजर आहेत या ठिकाणी. पहा हा जन जनसमुदाय मित्रांनो, बाहेर गावावरून सुद्धा पाहुणे मंडळी या ठिकाणी या उत्सवासाठी हजर आहेत. मित्रांनो आपण मगाशी ज्या ताईंच्या हॉटेलमध्ये आलतो ते दादा पण होते, पाववडा, नूडल्स, चायनीज ते सगळं आहे. तर तिला आमच्याच गावचे आचार्य आहेत, नूडल्स बनवायला एकदम भारी येते. नूडल्स, चायनीज कुठलेही ते बनवतात. अ, दादा नूडल्स कसे येतो? हाफ
पन्नास रुपयाला आपले साधे
साधे आणि चिकन साठ.
चिकन साठ रुपये.
चला आम्हाला दोन साधेच बनवा, ते माळकरी पोरं आहेत ना. चालेल आता आमच्या गावचे आचार्य आहेत, एकदम मस्त नूडल्स बनतात. आता कसे बनतात ते पण या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. आता नूडल्स मस्तपैकी नूडल्स बनवतात, एकदम उत्कृष्ट आचार्य.
या ना घरी टोपी घालून गेली,
आणि हे नूडल्स इकडं.
घालून मी म्हणतोय तू काय रे वैताग नको देऊ मला. घे घालून. काय खायचं तुला?
आणि ही कला म्हणलं ना मित्रांनो, खरंच अशी कला बनवणे म्हणजे. आणि हे जे आचार्य आहेत थोडेसे अपंग आहेत, पण मग भरपूर कला त्यांच्याजवळ आहे. पहा एकदम सुंदर नूडल्स बनवणार आहेत आता पोरांसाठी. जास्त तिखट नको बनवा. चला झाले तयार नूडल्स. किती सांगितलं? तीन हाफ सांगितलं ना त्या पोरला. चला आता दोन हाफ मस्तपैकी नूडल्स. आणि रामदास सांगते आता नूडल्स स्वतः मारणार. आता पोरांची जत्रा म्हणला का नूडल्स.
तुमचे दोघं अजून
तुला नाही का
चला आता रामदास आणि
पोड्यात मिरची नाही ना?
ओमकार मस्तपैकी नूडल्स खाणार आहेत आता. आणि नूडल्स खाऊन आपण थेट निघणार आहेत घरी.
असंच पाव बुडून काढा सांगा मग.
हा दे.
तो तू अर्धी.
हा
पोरं वैतागले काय?
हा ती वैतागली ती, आयुष्यही वैतागला.
पोरं वैतागले. आणि जत्राही मोठी राहते आहे का नाही?
हा जत्रा मोठी राहते.
तसं मी आता इथं शाळेत होतो, मला काय मी पहिले जत्रा, पण आता त्याच्यापेक्षा बदल झाला आहे.
हा हा आता हा आज संध्याकाळी शकुंतला नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ आहे, तर मग या संध्याकाळी तमाशा पाहायला तुम्ही नाही का?
तर चला मग आता पोरं वैतागले, जायचं घरी निघून. चाललं आता तुम्ही आमंत्रण दिला, तुमच्या आमंत्रणामुळं मी इथं आलो.
हा.
तर चला मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ हा पिंपरकणच्या काठीच्या मिरवणुकीचा आपण बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, हरजी बाबा की जय.